नमस्कार. भेट, लेखिका ज्योती रानडे, अभिवाचन अनुराधा कर्वे. त्या पाच बहिणी होत्या. विजया, विद्या, विमला, विनया आणि विशाखा. वडील दामोदर शिक्षक होते. आई कमलाताई. पाच मुलींच्या संसाराचा रथ ओढताना दमून जात होती बिचारी. प्रपंच सांभाळून उरलेल्या वेळात ती शिवणकामाचे वर्ग घेऊन चार पैसे मिळवत होती. दोन वेळच्या जेवणाची ददात नव्हती, पण इतर कारणासाठी पैसा पुरत नव्हता. मुलींचे दोन्ही काका अगदी सुखवस्तू परिस्थितीतले होते. मोठे काका प्रसिद्ध डॉक्टर होते. त्यांनी आजीच्या 75चा उत्तम कार्यक्रम योजला होता. मधले काका इंजिनियर, त्यांनी मोठा हॉल घेतला होता. अनेक प्रतिष्ठित लोकांना आमंत्रणं होती. कमलाताई मात्र चिंतेत होत्या. त्या कार्यक्रमाला शोभेल अशी भेट सासूबाईंना कशी द्यायची? या महिन्यात शाळेनं बाबांचा पगारसुद्धा अजून दिला नव्हता. मुली शिवणाच्या वर्गात काय भेट द्यावी ही चर्चा आईसोबत करत बसल्या होत्या. आई एकदम उठली. तिनं पडलेले कापडाचे तुकडे उचलले. विनया, विमलाला तिनं ते फुलांच्या आकारात कापून द्यायला सांगितलं. विशाखा आणि विजूला त्या तुकड्यांवर आजीच्या आयुष्यातल्या महत्त्वाच्या घटनांची चित्र आणि मजकूर लिहिण्याचं काम दिलं. टेक्नॉलॉजी शिकणाऱ्या विद्याला सर्व लिखाण, फोटो, स्क्रीन प्रिंटिंगद्वारे स्टेन्सिल आणि शाई वापरून त्या तुकड्यांवर प्रिंट करायचं काम दिलं. काही दिवसातच एक आगळी वेगळी रजई तयार झाली. 75 तुकडे कलात्मकरित्या जोडून केलेल्या रजईवर आजीचं आयुष्य साकारलं होतं. त्यावर नातवंडांचे प्रेमाने लिहिलेले संदेश होते. आजीनं केलेलं पहिलं कीर्तन होतं. तिच्या मुलांचे जन्म होते. आजोबांची शेती होती. पहिलं घर होतं. कार्यक्रमाला आलेले पाहुणे कौतुकानं त्या रजईपाशी थपकत होते. याहून उत्तम भेट असूच शकणार नाही हे आजीचं वाक्य ऐकून मुलींच्या श्रमाचं सार्थक झालं. यथावकाश मुलींची लग्न झाली, संसार सुरू झाले. पण महत्त्वाच्या प्रसंगी कलात्मक रजईची भेट देण्याची पद्धत मात्र बदलली नाही. एकाहून एक सुंदर रजया बनवल्या जात होत्या. आयुष्यातले आनंदाचे प्रसंग त्यावर चितारले जात होते. मनाला उभारी देणारे मजकूर लिहिले जात होते. उत्कृष्ट रंगसंगती, उत्तम शिवण आणि कलात्मकतेनं जोडलेल्या अनेक तुकड्यातून ती व्यक्ती साकार होत होती. त्या प्रेमाच्या रजईची भेट मिळताच अनेक डोळे पाणावत होते.
आता 5 बहिणींनी अशा रजया गिऱ्हाईकांसाठी बनवायला सुरुवात केली. त्याला प्रचंड मागणी होती. गिऱ्हाईक आपल्या आठवणींचा खजिना त्यांच्यापुढे उपडा करत. त्यातून दरवेळी एक मास्टरपीस बनत असे. आयुष्याचं पुस्तकच म्हणा ना. मुलींची आई आता 80 वर्षांची झाली होती. एका मोठ्या हॉलमध्ये कमलाताईंचा वाढदिवस साजरा होणार होता. आईच्या वाढदिवसानिमित्त बनवलेल्या रजईवर आजीच्या वाढदिवसाच्या वेळी आलेली रजईची कल्पना चितारली गेली. आईच्या शिवणाच्या वर्गात पडलेले कापडाचे तुकडे कापणाऱ्या 5 बहिणी बघून आईला अश्रू अनावर झाले. आई, तुझ्या शिवणाच्या वर्गात बसून आजीला काय भेट द्यावी ही चर्चा करत असताना जी कल्पना जन्माला आली ना, तिचा आता हा असा प्रचंड विस्तार वाढलाय. पैशाने आपण श्रीमंत नव्हतो, पण आपल्याकडे प्रेमाची आणि आठवणींची श्रीमंती कायम होती ना, ती आपण क्विल्टच्या रूपानं आजीला दिली. प्रेमाची श्रीमंती पैशाच्या श्रीमंतीपेक्षा फार मोठी असते असं सांगणाऱ्या या रजया तू आम्हाला बनवायला शिकवल्यास. आता लोक आपापले फोटो, पत्र घेऊन येतात आणि एक एक तुकडा कसा हवा ते सांगून आपल्याकडून रजई बनवून घेतात. त्यावेळी पैशाची चणचण असणारे आपण आज अनेक कर्मचाऱ्यांचा रोजगार देत आहोत. आता हा उद्योग इतका वाढला आहे की त्यासाठी नवीन शोरूम बनवण्यात आली आहे. तर आई बाबा, कमला क्विल्ट पॅलेस या आपल्या नव्या शोरूममध्ये प्रसंगानुरूप अनेक प्रकारच्या क्विल्ट्स मिळणार आहेत. आई, तू आणि बाबांच्या हस्ते या शोरूमचं आज उद्घाटन करायचं आहे. समोरचा पडदा उघडताच नव्या शोरूमवरची कमला क्विल्ट पॅलेसची चकचकणारी पाटी, स्टाफ आणि हितचिंतक बघून आई बाबा सद्गदित झाले. लाल रिबन कापताना आई 5 मुलींकडे कौतुकाने बघत होती. तिनं 4 शब्द बोलायला सुरुवात केली. आयुष्य हे सुखदुःखाच्या अनेक तुकड्यांनी बनलेली क्विल्टच असतं. आपल्या आयुष्याचं क्विल्ट बघताना माणूस या प्रवासात काय काय घडलं याचं सिंहावलोकन करत असतो. प्रत्येक आयुष्य तितकंच महत्त्वाचं असतं. आपल्या श्रमाची, कष्टाची जाणीव असलेली ही क्विल्ट माणसाला खूप काही मिळवून देते. या 5 मुली हे आमच्या आयुष्यातील 5 उत्तम तुकडे आहेत. त्यांच्यामुळे आमच्या आयुष्याची गुलाबी क्विल्ट अप्रतिम बनली आहे. तिच्या आवाजातून अभिमान ओसंडत होता. सद्गदित झालेल्या बाबांचा हात पकडून ती आपण निर्माण केलेलं क्विल्ट आणि कमला क्विल्ट पॅलेसकडे अभिमानानं बघत राहिली.